विठ्ठल मुंडे म्हणून आहे, त्यांचे एक शेततळ्याचं प्रकरण होतं आमच्याकडे. तर म्हणला तुला कोण सांगितलं, तू बाहेर निघ, माझ्या पिस्तूलमध्ये नऊ गोळ्या आहेत, नऊला नऊ तुला झाडेल.
पिस्तूल त्यांनी दाखवली का तुला?
पिस्तूल
परळी तालुक्यातील घटना. सरपंच बापुराव उदारे यांच्या मुलाला डॉक्टर विठ्ठल मुंडे यांनी बंदुकीच्या धाकाने दिली आहे धमकी. गावातील एका डॉक्टरच्या शेताच्या शेततळ्या कामासंदर्भात ही सरपंचाचा मुलगा त्यांच्या शेतावर शेततळे पाहण्यासंदर्भात गेला असताना दैठणाघाट गावातील डॉक्टर विठ्ठल मुंडे यांनी सरपंचांच्या मुलाला ही बंदूक दाखवून धमकी दिलेला प्रकार परळी तालुक्यात घडला आहे.
तुमच्या कुटुंबाला काही दोन वर्षापासून वडिलांनी सांगितलं की गाव ग्रामपंचायतमध्ये सरपंच असताना कुठल्या त्यांना विश्वासात घेतलं जात नाही आहे, त्यांची कुठली डुप्लिकेट सही केली जाते, बोगस बिलं उचलले जातात, बोगस काही काम, काय नेमकं प्रकरण आहे?
प्रकरण म्हणजे सर कसं आहे, वडिलांना आता एक दोन वर्ष झाले सरपंच होऊन, सरपंच पदावर, आणि ते संविधानाचे आपल्याला अधिकार दिला, ज्या खुर्चीवर संविधानानं बसवलेलं आहे आपल्याला, त्याचा गावामध्ये काही गुंडगर्दी, लोक धमकावून करून त्याचा गैरवापर करत आहेत. त्या गैरवापर कारणामुळं हे सगळं माझ्या वडिलांवरती जे प्रेशर आले आज ते आम्ही म्हणजे झेपू शकत नाही. कारण की लोकांना जर मी म्हणजे एक गावामध्ये चौकशी करायला लावलो की बाबा इथं असे असे कामं झालेले आहेत, कशाचे झालेले आहेत, कोणती कामं झालेली आहेत, तुम्हाला कोणी सांगितलं हे कामं करण्याचं, सही किंवा सरपंचाच्या सहीच्या सहमतीनं झालेत का, असं विचार विचारत असताना ते लोक म्हणतायत की तुला काही समजत नाही, तू अज्ञात आहेस, तुला काही कळत नाही, किंवा धमकावतात. आणि एक असाच आमच्या गावातला एक डॉक्टर विठ्ठल मुंडे म्हणून आहे, त्यांचे एक शेततळ्याचं प्रकरण होतं आमच्याकडे. तर ते शेततळं आम्ही आम्ही मारलं. मारल्यानंतर मंजुरीला जेवढा आपल्याला जेवढी जमीन दाखवायची तेवढी सरकार मान्यतेप्रमाणे आपण ती जमीन दाखवली. पण त्यानंतरचा विषय काय झाला की मी त्यांना विचारत असताना की अण्णा तुम्ही हे जे उर्वरित जी जमीन होती तुमच्या बाजूची ती शेततळं केल्यानंतर विकायचं होतं, पण तुम्ही ते अगोदर विकल्या कारणामुळं आपल्याला इथं स्टे आला आपल्या शेततळावर. का आला की बाबा तिथं ती जमीन आपल्याला पुरली नाही जेवढी व्यक्तीत जागा हवी होती तेवढी. तर ते तेवढं बोलत असताना तू म्हणला तुला कोण सांगितलं, तू बाहेर निघ, माझ्या पिस्तूलमध्ये नऊ गोळ्या आहेत, नऊला नऊ तुला झाडेल.
पिस्तूल त्यांनी दाखवली का तुला?
पिस्तूल दाखवली मला गावामध्ये रस्त्यावर, भर रस्त्यावर.
का? बर.
हां, मग हे असा प्रकार हे गावामध्ये चालू आहे. कुणाला काही विचारत असताना कामाचं कोणी काही म्हणजे सांगत नाहीत व्यवस्थित, काही नाही, धमकावायचं असे हे चालू आहे समजा, डेअरिंगबाजच चालू आहे.
कोण, किती लोक आहेत असे?
असे आहेत सर एक तीन चार, एक डॉक्टर विठ्ठल मुंडे म्हणून आहे ज्यांनी मला पिस्तूल दाखवली, आणि असे दोन चार जण आहेत जे आता तुम्ही मयत अशोक दादाराव गुट्टे यांचा मुलगा उपसरपंच, हनुमंत अशोकराव गुट्टे आणि रोजगार सेवक म्हणून आहेत ज्ञानबा तुळशीराम गुट्टे म्हणून एक आहेत आणि ग्रामसेवक आहेत.
काय नाव आहे त्यांचे?
समजा गा ग्रामसेवकच्या हस्ते सगळा कारोबार चालू आहे, कारण हाच गा ग्रामसेवकनं स्वतःला सरपंच म्हणून धोका म्हणजे सर असं धमक्या आहेतच ना आम्हाला, कारण तुम्ही असं नाही केलं, तुम्ही सह्या नाही केलं तर तुम्ही असं तसं, फक्त हा हसूनच काय आहे ते त्यांनी काम काढून गेलेत आमच्याकडून.
तुमच्या कुटुंबाला धोका आहे आता?
आणि धमकावून तर मग काय असंच मारल्यासारखाच विषय समजा.
आता काय मागणी असेल तुमची?
आमची मागणी एवढीच की परिपूर्ण काय आहे ते गावामध्ये जे कामं चालू आहेत त्यांची चौकशी व्हावी व्यवस्थितपणे कसून. आणि सर्वात म महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे सर्व कारोबारी सांभाळा, म्हणजे गावामध्ये कोणते जे जे कोणतेही काम येते गावामध्ये त्या कामाचा अधिकार सरपंचाला आहे. त्याची सॉरी.